श्री स्वामी समर्थ. समर्थयोगी मित्रमंडळामध्ये आपलं स्वागत आहे. मी ओमकार सावंत आज अंधेरीहून तुमच्यासाठी एक नवीन अनुभव घेऊन आलो आहे मित्रांनो. तर आज आपल्यासोबत स्वामी भक्त जयश्री मोहिते ताई आहेत. ते आज आपल्याला त्यांचा स्वामींचा आलेला अनुभव ते आपल्यासोबत शेअर करणार आहे. त्याच्या अगोदर आपण महाराजांचे दर्शन घेऊया. चला या. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ ताई, आपलं या चॅनलमध्ये स्वागत आहे.
श्री स्वामी समर्थ.
आम्हाला तुमचा अनुभव ऐकायला नक्कीच आवडेल. तुम्ही नक्कीच आम्हाला शेअर करा. काय झालं होतं ताई, कसा आहे तुमचा अनुभव?
आमचा अनुभव असा आहे की मी, माझी पूर्ण फॅमिली, मी, माझी मिस्टर, मुलगी, आम्ही अक्कलकोटला दर्शनाला गेलो. तिथून गाणगापूर केलं आणि नंतर आम्ही लोक तुळजापूरचं देवीचं दर्शन घेतलं. ते आमची कुलस्वामिनी आहे. तिथून आम्ही पुण्याला आल्यानंतर माझे मिस्टर गेले बस चेक करायला आम्हाला मुंबईला यायसाठी. तर तिथे मी बसली होती स्टँडवर, मी आणि माझी मुलगी 3 वर्षाची होती तेव्हा. स्टँडवर बसल्यानंतर आम्ही लोकांनी काहीतरी खात होतो, आमच्या हात खायला होतं ते आम्ही खात होतो. तो एक म्हणजे गृहस्थ, म्हणजे वयस्कर, ते असं मागण्यासाठी म्हणून आले. तर मी घाबरली. रात्री 12-12:30ची वेळ होती ना आणि मी एकटी होती मुलीबरोबर.
किती सालाची गोष्ट आहे ही?
ही आहे 2018 मधली, 19 मधली गोष्ट आहे.
अरे, 2019.
19 मधली, आताचीच गोष्ट आहे ही. हा, तर तेव्हा त्यांनी मला मागायला, जे आम्ही खात होतो हातामध्ये ते मागायला आले म्हणून अशा माझ्या बाजूला. तर मी म्हणते की मी घाबरली पटकन, म्हणलं की नाही नाही, एकटी बाई तर घाबरते ना, मग घाबरली मी पटकन, म्हणलं की नाही नाही. ते निघून गेले. परत फिरून ते आले आणि त्यांनी परत मला मागितलं की दे म्हणून.
पुण्या बस स्टॉपला?
पुण्या स्वारगेट स्टेशनला.
अच्छा, ओके.
त्यांनी परत मला मागितलं. तर मी म्हटलं की नाही नाही. परत मी घाबरली आणि त्यांना म्हटले की नाही नाही, जावा पुढे. असं केलं आणि नंतर मग मी परत खाण्यामध्ये होती, मी काय लक्ष दिलं नाही आजूबाजूला. पण नंतर ते गृहस्थ आहेत ना, माझ्यासमोर पद्मासनमध्ये बसले, जसे आपले महाराज बसतात सेम तसेच बसले. मी म्हटलं हे असं काय? मी म्हटलं अरे हे तर महाराज आहेत. मला वाटतं असं अनुभवलं की अरे हे तर महाराज आहेत. मला एवढं वाईट वाटले ना, नाही बोलली, पटकन उठली, हातात जे होतं ना खायला ते दिलं त्यांनी.
काय होतं म्हणजे वडापाव?
ते स्नॅक्स होतं, म्हणजे असं हा नळी वगैरे, ते कुरकुरे टाईप असं होतं ते खायला. तर मग मी काय केलं ते, मग मी उठकं पडले, अरे हे तर महाराज बसलेत असं बोलली मी.
पण ते तुम्हाला कसं कळालं की हे महाराज?
ते पद्मासनमध्ये बसले ना आणि असे करून बसले जसे महाराज बसले, एक हात खाली ठेवून, एक हात असा आणि ते पाय असं हे करून. याच्यामध्ये, हा.
महाराजांच्या आणि म्हणजे दिसायला कसे होते त्यांची वेशभूषा?
हा, पूर्ण वेशभूषा, कपडे मळकट होते आणि टक्कल होतं पुढे, मागे थोडेसे केस होते असे विरळ आणि असं की म्हणजे चेहरा असा स्वच्छ नव्हता असं म्हणजे अशा ह्याच्यामध्ये एकदम होते. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे ते मग मी जेव्हा उठून तेव्हा दिलं ना, त्यांनी स्वतः नाही खाल्लं ती गोष्ट, ते होतं हातात, त्यांनी चुरा केला असा, एक कुत्रा त्यांच्या बाजूला होता आणि त्यांनी असं करून त्या कुत्र्याला खायला दिलं. त्या अनुभवानं मला कळालं की ते महाराज आहेत.
ओके.
कारण कोणी गृहस्थ असेल तो असा नाही बसणार ना, घेणार खाणार निघून जाणार ना. पण मी दोनदा दिले नाही म्हणून ते माझ्यासमोर ते बसले. त्यांनी मला ती हे दाखवलं की मी ते महाराज आहेत. आणि नंतर मग मी म्हटलं की मग ते उठले तर आणि कन्नडमध्ये बोलून निघून गेले. मी मला हे बघा, मी पुढे मागे पण बघते, मला हे बघायचं होतं की ते अजून कोणाला काही मागतायत काय, तर नाही मागितलं. म्हणजे ते महाराजच होते. म्हणजे हा माझ्याकडे खूप मोठा अनुभव आहे. म्हणजे अनुभव म्हणजे साक्षात्कार महाराजांनी. आणि माझी इच्छा होती खूप वर्षापासूनची की मला महाराज तुम्ही दर्शन म्हणजे द्यावं, असं मला बघायचंय तुम्हाला. आपण फ्रेममध्ये टीव्हीत वगैरे बघतोच, मला असं वाटत होतं की मी माझं एवढं पुण्य असेल का, कधी दिसतील का, कधी भेटतील का. आणि माझ्यामध्ये माझ्या मिस्टरांमध्ये ते लागलं पण होतं. आणि मला ते दिसले <laughs> महाराज.
तुमचं खरंच खूप भाग्य आहे की महाराज दिसले, तुम्हाला दर्शन दिलं.
त्यांची कृपा. स्वामींचा आशीर्वाद, त्यांची कृपा, बस. ते काही नाही.
खरंच खरंच. आणि तुमचा दुसरा अनुभव कसा काय?
दुसरा अनुभव म्हणजे कसं की माझं हिच्या वेळेस डिलिव्हरीच्या वेळेस ना माझं ही स्वामींचा आशीर्वाद आहे माझ्यावर येतो. आणि आमच्या गुरुजींनी मला सांगितलं होतं की महाराज तुमच्या मनातली इच्छा पूर्ण करते आणि मला मुलगीच झाली. तर ऑपरेशन झालं माझं, सिझरिंग झालं. मग सिझरिंगमध्ये डॉक्टर पण सगळे बोलवते की दुसऱ्या दिवशी नेक्स्ट डेला जी लेडीज असते ती उठून उभी राहते, बेड रेस्टवर जात नाही.
अच्छा.
आणि मलाच कळत होतं की मला काय झालंय म्हणून. तर मला ऑक्सिजन वगैरे लावला होता.
अच्छा.
आणि सगळे बोलते की तू उठ उठ, प्रयत्न कर उठायचा, पण मी उठलीच नाही. मग नंतर मग आणि मला हेच कळत होतं की सकाळी 4-4 वाजता मला का चेक करायला येतात डॉक्टर लोक, 3 वाजता 4, नॉर्मल आहे हे सगळं, डिलिव्हरी म्हणजे नॉर्मल झालं असं. पण मला कळालंच नाही की काय येतात ते. तर मग मी नंतर त्यावेळेस मला सांगितलंच नाही कोणी काय. आणि मी सगळे मला बोलत होते की तू उठ उठ, उठायची कोशिश कर, प्रयत्न कर, पण मला उठायलाच येत नव्हतं. आणि एक दिवस त्या रूममध्ये रात्री कोण नव्हतं, 8-8:30 वाजता माझी आई कोणच नव्हतं, मी एकटी होती. आणि माझ्या अंगावर चादर होती अशी, तोंड झाकलं होतं माझं. आणि पटकन मला आवाज आला की आता उठ, किती दिवस असं झोपून राहणार आहेस.
अच्छा.
हा.
हं.
मी पटकन घाबरून तोंडात चादर काढली, बघते इकडे तिकडे कोणच नव्हतं, कोणच नव्हतं रूममध्ये.
हां. हां.
मग म्हणलं हे तर महाराजच आहेत. कारण मी त्यांना बोलत होते की मी का उठत नाहीत, मला काय झालंय, तुमचा आशीर्वादानेच मी पुढे पाऊल टाकलं की मला मुलगी तुमच्या आशीर्वाद झाली आहे, तिचं संगोपन करायचं आणि मी झोपून झालं तर कसं होणार असं, हे मी बोलली पण होती.
हं.
आणि त्याच वेळेस ते बोलले की उठ, अजून किती वेळ झोपणार आहेस, एवढ्या कडक शब्दामध्ये, आवाजामध्ये. आणि त्याच दिवशी बरोबर त्याच वेळेस मी अर्ध्या तासाने उठली.
हां.
4 दिवसानंतर मी वॉशरूमला गेली आणि मी नंतर जेवली.
ओके. बापरे.
म्हणजे ते आणि मला ही गोष्ट माहीत नव्हती की मला काय झालंय. 6 महिन्यानंतर मला कळालं की माझी गॅरंटी नव्हती तेव्हा. माझ्या मिस्टरांनी मला सांगितलं की तू तेव्हा व्हेंटिलेटर होती, तुझी गॅरंटी नव्हती, डॉक्टरांनी फक्त 24 तास सांगितलं ते आम्हाला, पण तू कशी उठलीस मला कळालं नाही.
अच्छा. बापरे.
मग मी त्यांना सांगितलं ते तर महाराज होते की त्यांनी मला उठवलं, तेच मला म्हटलं की उठ, आता किती वेळ झोपणार आहे अजून म्हणून.
बापरे, म्हणजे तुम्ही खूप इमर्जन्सी मध्ये होता त्या टायमाला.
हो. असं झालं होतं.
म्हणजे तुम्हाला माहिती. आणि तुम्ही किती दिवस म्हणजे असे बेडवरती होतात तिथे?
4 दिवस फक्त. डिलिव्हरी झाली माझी आणि मला माहिती की सगळं व्यवस्थित होणार आहे, महाराजांची कृपा होती, सगळं व्यवस्थित होतं माझं. पण नंतर ते दिवस पूर्ण व्यवस्थित होते. रात्रीपासून मला ऑक्सिजनवर ठेवलं.
हम्म, हम्म, हम्म.
मलाच कळलं काय आहे. तुम्ही महाराजांना बोलले, मला हे काय सगळं चालू केलं ना, तुम्ही मुलगी दिली आहे मला, माझी इच्छा होती पूर्ण केली, मग तिचं संगोपन कोण करणार? तर मी अशी झोपून राहिली त्या बेडवर.
बरोबर आहे, हा.
असं मी बोलली आणि त्याच रात्री मला त्यांनी 8-8:30च्या वेळेस त्या रूममध्ये कोणी नसताना हा आवाज दिला. मग मी उठली.
वा, साक्षात महाराज आले तुम्हाला बरं करायला.
स्वतःहून उठली आणि ते पण. मला खूप अनुभव आहेत आणि आजही माझे मिस्टर नाही, 3 वर्ष झाले, पण महाराजांचा आशीर्वाद आहे की माझी दोन मुलं मी कष्टाने सांभाळते आणि मला कोणतीही कसलीही गरज लागली तरी माझी इच्छा पूर्ण होते.
नक्कीच नक्कीच. स्वामीचरणी हीच प्रार्थना की तुम्हाला सर्वांना महाराजांचा आशीर्वाद आणि महाराजांची सेवा कायमस्वरूपी लाभो.
आणि ज्यांनी मला हा मार्ग दाखवला महाराजांचा, त्यांचे पण खूप आभार. आणि आपण सगळे स्वामी भक्त खूप चांगल्या प्रकारे महाराजांचा आशीर्वाद आपल्यावर आहे.
नक्कीच नक्कीच. नक्कीच नक्कीच. खरंच मित्रांनो, खूप दांडगा अनुभव होता ताईचा. महाराजांचं तारक मंत्रामधलं एक आहे वाक्य की आज्ञेविना काळ ना नाही त्याला, आणि महाराजांच्या आज्ञेशिवाय काळ हा आपल्याला हात पण नाही लावू शकत. आणि आज या ताईंच्या अनुभवावरूनच आपल्याला हे कळत आहे की महाराज खरंच किती आपल्या भक्तांचं रक्षण करतात, ते किती दयाळू आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला पण जर महाराजांचा अनुभव आला असेल तर माझ्या दिलेल्या नंबरवरती कॉल करा, आम्हाशी शेअर करा. आणि पाली जिल्हा रायगड इथे आपण मठ स्थापनेचा संकल्प केला आहे, तर त्या सेवेबद्दल पण तुम्हाला जाणकारी करायची असेल तर दिलेल्या नंबरवरती मला संपर्क करा. नवीन अनुभव घेऊन येईपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय श्री स्वामी समर्थ.